साऊंड बंद करा.
Roll, roll, roll.
Sound बंद करा, साऊंड.
वाढदिवस आहे. या ठिकाणी जनतेचा मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. नक्की काय सांगाल आज आपण?
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने या इथे भारतीय जनता युवा मोर्चा रायगड आणि यांनी इथे कुस्तीच्या स्पर्धा इथं ठेवलेल्या होत्या. खरोखरच जबरदस्त अशा इथं स्पर्धा झाल्या आणि त्याच्यामध्ये 4 टाईम हिंदकेसरी, 3 टाईम हिंदकेसरी, 2 टाईम हिंदकेसरी असे 4-4 मल्ल या इथे येऊन एवढ्या मोठ्या स्पर्धा करतात. आणि त्याचबरोबर मोहोळ साहेबांसारखे एक केंद्रीय मंत्री हे या इथे येऊन या स्पर्धांना उपस्थित राहतात. खरोखरच याच्यामुळे मला वाटतं की कामोठा असेल, कळंबोली असेल, पनवेल असेल किंवा रायगड जिल्ह्यामध्ये कुस्तीला याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात चालना लाभणार आहे. मुळामध्ये जर असं काही समज असं असेल की कुस्ती हा खेळ हा सातारा, मराठवाडा, विदर्भ यांचा असेल तर नाही, कुस्ती हा खेळ इथे पनवेल तालुक्यामध्ये हा मोठ्या प्रमाणामध्ये खेळला जातो आणि त्याचबरोबर कामोठा, कळंबोली येथील जो वर्ग आहे तो सुद्धा मोठ्या प्रमाणात खेळत असल्यामुळे मला नक्कीच वाटतं की पनवेल महानगरपालिका क्षेत्र आणि रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुस्ती याच्या पुढे कुस्तीला चालना मिळून त्याचा फायदा हा तरुणांना, मग समजा त्यांचं शारीरिक आरोग्य असेल किंवा मानसिक आरोग्य असेल, याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकेल. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा खारघरतर्फे फुटबॉलचे सामने हे सुद्धा खारघरमध्ये ठेवण्यात आलेले, फार मोठ्या स्वरूपामध्ये ठेवण्यात आलेले होते, अतिशय आकर्षक असे ठेवलेले होते. ते सामनेसुद्धा फार चांगल्या रीतीने पार पडले. याच बरोबरीने कळंबोली येथे सुद्धा क्रिकेट अंडरआर्म क्रिकेटचे सामने हे सुद्धा आयोजित करण्यात आलेले होते. त्या इथे सुद्धा फार मोठ्या स्वरूपामध्ये प्रेक्षकांचं या इथे प्रतिसाद लाभला. म्हणजे हे सर्व बघितलं तर मला वाटतं की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे तरुणांच्यासाठी तरुणांना कार्यक्रम देण्याचं काम करत आहेत. नक्कीच सांगता याच्यामुळे तरुणांना या इथे शारीरिक कसरत करण्यासाठी, मानसिक आरोग्य लाभण्यासाठी आणि त्याचा फायदा त्यांना त्यांच्या भविष्यामध्ये होण्यासाठी एक मोठ्या प्रमाणात फायदा होईल. पनवेल महानगरपालिका ही अशा प्रकारचे क्रीडा संस्कृती ही आपल्या इथं रुजावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते आहे. माननीय आमदार प्रशांत ठाकूर असतील, आयुक्त माननीय मंगेश चितळे साहेब असतील, पूर्वीचे आयुक्त माननीय गणेश देशमुख साहेब असतील, यांचा क्रीडा संस्कृती आणि कला संस्कृती याचा मोठ्यात मोठा या इथे विकास व्हावा ह्यासाठी अतिशय पद्धतशीरपणे इथे जे प्रयत्न चालू आहेत हे मला वाटतं की सध्या आज या इथे जी गर्दी जी जमलेली होती, नक्कीच मला वाटतं की याचं रूपांतर हे एक मोठ्या क्रीडा संस्कृतीमध्ये पूर्णच पनवेल महानगरपालिका आणि नवी मुंबई तरी नक्कीच होईल असं मला वाटतं.
दादा, आपण कुस्ती अध्यक्ष, रायगडचे कुस्ती अध्यक्ष आपण.
नागरिकांचा प्रतिसाद पाहता मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलं देखील आहे की पुढच्या वेळेस आम्हाला मोठं मैदान हवं, त्यासाठी तुमचं म्हणणं काय?
नक्कीच सांगता आवश्यकतेनुसार आणि आमचीसुद्धा काही सांगता आमची कॅपॅसिटी जेवढी आहे त्या कॅपॅसिटीच्यानुसार आम्ही या इथं कुस्ती हे खेळवायचा आम्ही प्रयत्न करू. कॅपॅसिटी ही फक्त आर्थिक स्वरूपामध्ये नसते, तर जर कुस्ती किंवा सांगता कोणत्याही प्रकारचा खेळ जर आयोजित करायचा असेल तर त्याचं नियोजन हे सांगता अगदी सांगता स्वतःला झोकून देऊन ते नियोजन करायला लागतं आणि ते यशस्वी होण्यासाठी रात्र दिवस हे सांगता आपल्याला मेहनत करायला लागते. अशा प्रकारची मेहनत ही या इथं हॅपी सिंग असेल, मयुरेश नेतकर असेल किंवा त्याच्याचबरोबर आणखी सांगता खारघरमध्ये सुद्धा असेल किंवा कळंबोलीमध्ये असेल, अशा प्रकारची मेहनत ही होताना दिसते आहे. जर अशा प्रकारची मेहनत हे जर समजा आणखीन आणि आणखीन जर होऊ शकली तर मला विश्वास आहे की लवकरच याच्यापेक्षा डबल साईजच्या या इथे आखाडा असलेला आणि याच्यापेक्षा डबल साईजचे असे प्रेक्षक असलेले अशी कुस्ती लवकरच आपल्याला शक्य होईल असं मला वाटतं.
दादा, दादा भविष्यामध्ये एक मिनिट दादा, भविष्यामध्ये कुस्तीचा जो आखाडा हा तुम्ही कराल का? कारण की त्याची गरज आहे आज कुठेतरी खेळाडूंना, आज पैलवानांना त्याची गरज आहे. त्या प्रॅक्टिससाठी इथे पनवेल ह्या शहरामध्ये कुस्ती आखाडा होण्याची किती शक्यता आहे किंवा त्यांना किती प्राधान्य दिलं जाईल तुमच्या मार्फत?
पनवेल महानगरपालिका ही कुस्ती आणि बॅडमिंटन यांच्यावरती विशेष लक्ष केंद्रित करायचा ही ठरवूनच आहे आणि त्याप्रकारे कुस्तीचे इथे आखाडे तयार व्हावेत यासाठी जो तुमचा प्रश्न होता की रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगता काय प्रयत्न चालू आहेत, तर जास्तीत जास्त आखाडे हे उपलब्ध व्हावेत. पुढील 5 वर्षामध्ये किमान 5 आखाडे जरी समजा उपलब्ध होऊ शकले, ज्या प्रकारे नितळस या इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी एक क्रिकेट कुस्तीचा आखाडा हो उपलब्ध करून दिलेला आहे, अशा प्रकारचे आणखीन 5 आखाडे पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये उपलब्ध व्हावेत, जेणेकरून मल्लांना त्या इथे तिथं प्रॅक्टिस करता येईल आणि त्याच्याचबरोबर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या इथं स्पर्धा घेता येतील. ह्याचप्रमाणे बॅडमिंटनसाठी सुद्धा मी आपल्याला सांगेन की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये लवकरच आता 10 बॅडमिंटन कोर्टचं असं मोठं क्रीडा संकुल हे येते आहे, जेणेकरून सांगता येथे मोठ्या प्रमाणामध्ये बॅडमिंटन हे खेळला जाईल आणि त्याचा फायदा हे सांगता या इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचे असे बॅडमिंटन पटूंचं खेळ बघून मग सांगता बाकीच्या खेळाडूंना सुद्धा त्याची स्फूर्ती भेटू शकेल. याचप्रमाणे क्रिकेट अकॅडमीची सुरुवात सुद्धा आपल्या इथे झालेली आहे. अशा प्रकारे क्रीडा संस्कृती ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथं त्याचा उदय व्हावा यासाठी या इथं पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत.
चला दादा, thank you.